आठवला का हा धडा? शूर शिवबा इयत्ता दुसरीला आम्हाला होता. आजकालची शिक्षण प्रणाली बघितली तर इंग्लिश मीडियमचं फॅड हे सर्वांच्या डोक्यात भरलेलं आहे आणि काय ती पुस्तकं आणि कुठले ते शब्द आणि कुठल्या त्या शिक्षण पद्धती काहीच कळत नाही. मात्र हा धडा आजसुद्धा लक्षात आहे. पुण्यातील हा वाडा, जिजामाता खिडकीजवळ उभ्या आहेत. रात्र झालेली आहे, बाहेर पाऊस पडत आहे आणि मनातल्या मनात त्या विचार करतात की माझा शिवबा अजून कसा आला नाही. आणि तेवढ्यात शिवाजी राजे येतात. मासाहेब, हा मी आलो तुमचा शिवबा, असं म्हणून जिजामातेला वाकून नमस्कार करतात. जिजामाता त्यांना जवळ घेऊन म्हणते, कुठं होतास एवढी रात्र होईपर्यंत? तुझी मला फार काळजी वाटते रे. राजा छत्रपती म्हणतात, काळजी कशाला करायची, मी एकटा थोडाच फिरतो. येसाजी कंक, तानाजी मालुसरे आणि बाजी पालसकर असतात की माझ्याबरोबर. जिजामाता म्हणते, पण एवढा पाऊस पडत असताना काय करत होता अंधारात तुम्ही? शिवाजी महाराज म्हणतात, तो पहा, तो दूर तोरणा किल्ला दिसतो आहे ना, तो घेतला पाहिजे की नाही? जिजामाता म्हणते, किल्ला घेणार? शिवाजी महाराज म्हणतात, होय मासाहेब, सुलतानाची चाकरी करू नकोस असं तुम्हीच सांगितलं होतं ना, मग स्वतःचं राज्य हवं, त्यासाठी किल्ला हवा. जिजामाता म्हणतात, पण हा किल्ला घ्यायला लढाई करावी लागेल ना. शिवाजी महाराज म्हणतात, आमची तयारी आहे त्यासाठी, 500 मावळे आम्ही तयार केलेले आहेत तलवार आणि ढाल घेऊन लढण्यासाठी. जिजामाता म्हणते, एवढे मावळे कसे मिळवले हो तुम्ही? शिवाजी राजे म्हणतात, त्यांना स्वराज्याचं महत्त्व समजावून सांगितलं. आज ते सुलतानाची चाकरी करत आहेत, दिवसभर श्रम करतात तरी पोटभर अन्न मिळत नाही, त्यांची मुलं बाळं उपाशी राहतात, अंगावर घालायला कपडे नसतात. स्वतःचं राज्य आलं की असे हाल होणार नाहीत हे पटलं त्यांना. जिजामाता म्हणतात, पण किल्ल्यावर खूप सैन्य असेल, शिवाय किल्लेदार शूर आहे. शिवाजी राजे म्हणतात, त्यासाठी आम्ही एक युक्ती केली आहे. जिजामाता म्हणतात, काय युक्ती केली? शिवाजी राजे म्हणतात, या पावसात रातोरात आम्ही किल्ल्यावर हल्ला करणार आहोत. तिथं फार थोडं शिपाई आहेत, किल्लेदार देखील तिथं नाहीत. जिजामाता म्हणतात, तो कुठं गेला? शिवाजी राजे म्हणतात, पावसाळा लागला की तो किल्ला सोडतो, खाली गावात जाऊन राहतो, त्याचं सैन्यही त्याच्याबरोबरच असतं. जिजामाता म्हणते, हे तुम्हाला कसं कळलं? शिवाजी राजे म्हणतात, आमच्या गुप्तहेरांनी ही बातमी आणली आहे, तेव्हा मासाहेब आम्हाला आशीर्वाद द्या, आम्ही किल्ल्यावर स्वारी करायला निघालो आहोत, बाहेर पावसात मावळे उभे आहेत. जिजामाता म्हणतात, पण शिवबा तुझं वय जेमतेम 16 वर्षाचं. राजे म्हणतात, म्हणून काय झालं, मला दादोजी कोंडदेवांनी लढण्याचं शिक्षण दिलं आहे, आमच्या पराक्रमाबद्दल तुम्हाला शंका वाटते का मासाहेब? जिजामाता म्हणतात, नाही शिवबा, जा, गरीब मावळ्यांच्या सुखासाठी जरूर लढायला जा, स्वराज्य मिळवण्यासाठी पराक्रम गाजवा आणि यशस्वी व्हा.
शिवबा राजमातेला वाकून नमस्कार करतात आणि जिजामाता देखील शिवबाला आशीर्वाद देतात. शिवबा बाहेर जातो आणि बाहेर मावळ्यांच्या गर्जना ऐकू येतात. आता प्रवेश दुसरा. तोच वाडा, पण पहाट झाली आहे. राजमाता काळजी करत आहेत. खिडकीतून एकसारख्या बाहेर पाहत आहेत. जिजामाता देवी शिवाईला म्हणते, हे शिवाई देवी, माझ्या शिवबाचं रक्षण कर. आणि तेवढ्यात एक दासी येते. दासी म्हणते, मासाहेब, शिवाजी राजांनी लढाई जिंकली, तोरणा किल्ला घेतला, तो पहा त्या किल्ल्यावर भगवा झेंडा फडकतो आहे. जिजामाता म्हणते, धन्य आहे तुझी शिवबा, तोरणा किल्ला घेऊन तू स्वराज्याचं तोरण बांधलंस, मला तुझा खूप अभिमान वाटतो. बाहेर शिंग तुतारी वाजते, हिंदवी स्वराज्याचा जय जयकार असो, शिवरायाचा जय जयकार असो, असे लोकांचे आवाज ऐकू येतात आणि हा धडा इथं संपतो. खरंच या धड्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही घेण्यासारखं आहे, पण का कोण जाणे हे असले धडे सोडून आम्ही इंग्लिश मीडियमच्या मागे लागलो आहोत.